चला मंदिरात जाऊया आता, देवीच्या मंदिरामध्ये.
बोलून पाय.
देवीच्या मंदिरात चालला दर्शन करायला. चला जाऊया मंदिरात दर्शन करायला. चला मंदिरात जाऊया दर्शन करा देवीच्या. भवानी माता की जय. इथं बघा, लहान लहान ओटी वगैरे नावावर ठेवायचं असते ना, ते लहान लहान मुलासाठी नाव वगैरे ठेवायसाठी त्याचं पटांगण करायला इथं नावासाठी आहे. पाणी पियाचं वगैरे इथं बघून घ्या. हे जे नाव लहान लहान मुलं असतात त्यांच्या नावावर ठेवायसाठी हे ठिकाण आहे. इथं नाव ठेवतात, कोणी पाण्यात दान करते, कोणी काही. हे छोटं मंदिर आहे. हे देवीचं परिसर आहे, बघून घ्या पूर्ण देवीचं परिसर, देवी अंबा माता. हे बघा देवीचं मंदिर वगैरे बघून घ्या. देवीचं मंदिर परिसर आहे, बघून घ्या पूर्ण एकदम. बघ देवीचा परिसर आहे, मंदिरामध्ये अंदरचं पूर्ण परिसर दिसते मंदिराचा देवीचा, बघून घ्या पूर्ण परिसर देवी मंदिराचा. बघा देवीचा परिसर, देवी माता बसलेली तिथं बघा. देवी माताचं मंदिर. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. माझं नाव Shyam Rakhonde. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपण आलो nimba devi darshan करायसाठी आणि बघा देवीचं मंदिर आहे इथं पूर्ण देवीचं मंदिर बघून घ्या. देवीचं मंदिर आहे, nimba devi darshan करण्यासाठी आलेलो आहे, बघून घ्या. nimba devi darshan, nimba devi darshan, मातेचं दर्शन घेऊ आपण. झूम करून तुम्हाला दाखवतो आहे. बघा इथं बघून घ्या सगळे ना, लहान लहान मुलांसाठी नाव नाव करत इथं लहान लहान मुलांचं. बघा इथं छोटंसं मंदिर आहे, बाय बसलेलं आहे, सगळे भाविक बसलेले इथं. नदी आहे पूर्ण नदी, आपण निसर्गात तर मग येणार आहे. पूर्ण नदी आहे बघा, ही पूर्ण नदी आहे, पूर्ण नदी आहे बघा, पूर्ण नदी आहे बघा इथपर्यंत. गर्दी असते इथं, बघून घ्या, फुल गर्दी असते इथं. बसायला सुद्धा, उभं राहायला सुद्धा जागा नसते इथं राहायला. नवरात्रामध्ये इथं कण्णी भाकर आणि ठेचा असते. बघा इथे मंदिर आहे, बघा इथं बघा छोटंसं मंदिर आहे. मंदिर बघा, चला चला छोटं मंदिर आहे, बघून घ्या देवीचं.
देवीचं मंदिर आहे, बघून घ्या इथं. ठीक आहे. पाळणा वगैरे इथं बघा इथं. वगैरे लहान लहान मुलांसाठी. ते इकडे बरेच बघा, पूर्ण नवरात्रामध्ये पूर्ण पॅक असते. हे पूर्ण परिसर जो आहे दिसते तुम्हाला, हा पूर्ण नवरात्रामध्ये पूर्ण पॅक झालेला असते. बघून घ्या. हॉलमध्ये आहे, पण हॉलमध्ये एका नवरात्रामध्ये एवढी गर्दी असते की भयानक गर्दी असते इथं. बघा, परिसर दिसते तुम्हाला नवरात्रामध्ये देवीचा, निंबादेवी माता मंदिर परिसर बघा इथं आलेलं आहे. बघा, छोटंसं मंदिर आहे, पाहून घ्या. दाखवतो तुम्हाला मी आता छोटे बाबा भोले बाबाचं मंदिर. बघा, हे भोले बाबाचं मंदिर. बघा, भोले बाबाचं मंदिर आहे इथं. पाण्याचा परिसर दिसतो तुम्हाला. बघ, पाण्याचा परिसर किती आहे, पाणी आहे इथं थांबलेलं आहे इथं. बघा, पाणी किती आहे. होम बघा, होम बघा इथं, होम आहे इथं देवी मातेचा.